बातमी आहे ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या भेटीला गेलेले असून पुण्याच्या राजगुरुनगर येथील निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या त्या भेटीला गेलेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते. माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशावर दिलीप मोहिते पाटील यांनी विरोध केल्यानंतर ही भेट झाल्याचं कळतंय. आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी आढळराव यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला आणि पक्ष स्वागत करेल, मात्र मी घरी बसणं पसंत करेल अशी भूमिका मांडलेली होती. तर आत्ताची आपण सगळ्यात महत्त्वाची ब्रेकिंग बातमी आजची पाहतोय ती म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार हे खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या भेटीला गेलेले असून पुण्यामधल्या राजगुरुनगर येथील निवासस्थानी उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांची भेट घेण्यासाठी निघालेले आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा होणार असल्याची माहिती समोर येते. तर माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेशावर दिलीप मोहिते पाटील यांनी विरोध केल्यानंतर ही भेट होत असल्याचं समोर आलंय आणि या भेटीची आपण एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय. तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे आता खेडचे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या भेटीला गेलेले असल्याची माहिती समोर येते. त्यांच्यामध्ये जागेसंदर्भात शिरूर लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते.